तर जातगणना झाल्यानंतर यावर उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. कोणत्याही निर्णयाकडे मोदी वोट बँक म्हणून पाहत नाहीत असं शिंदे यांनी म्हटलंय. जातनिहाय गणनेवर Eknath Shinde यांनी विरोधकांना चिमटा काढलाय. जातगणना होणं महत्त्वाचं आहे असं सुद्धा त्यांनी म्हटलंय. तर मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतर छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. जातगणना होणं महत्त्वाचं आहे असं भुजबळांनी म्हटलंय.
भारत सरकारच्या आजच्या कॅबिनेटमध्ये झालेला जो निर्णय आहे जातनिहाय जनगणनेचा, त्याचं मी स्वागत करतो आणि हा ऐतिहासिक निर्णय आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या शासनानं, मंत्रिमंडळानं जो निर्णय घेतला, देशामध्ये जातगणना करण्याचा जो निर्णय घेतला, त्याबद्दल आम्ही सर्व देशातले ओबीसी भटके विमुक्त अतिशय आनंदित आहोत आणि आम्ही सर्व त्यांचे आभार मानतो आहोत.